Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. संविधान साक्षर ग्राम अभियान अंतर्गत शेंदोळा खुर्द येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाची स्वायत्त संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणेद्वारे समतादूत प्रकल्पाअंतर्गत शेंदोळा खुर्द ग्रामपंचायत येथे सव्वीस नोव्हेंबर ते सव्वीस जानेवारीपर्यंत संविधान साक्षर ग्राम अभियान राबविण्यात येत आहे. आज सहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव विचार हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला बार्टीच्या समतादूत शुभांगी बोराळकर उपस्थित होत्या. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शरद वानखडे सर उपसभापती, कृषी सहाय्यक निलेश जवंजाळ, नालंदा बहुउद्देशीय मंडळाचे अध्यक्ष माननीय सुभाषराव राळेकर, रोशन खडसे उपसरपंच, दिगंबर जवंजाळ व इतर सदस्य सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पडला. यासाठी प्रकल्प अधिकारी विजय वानखडे सर अमरावती यांचे विशेष सहकार्य लाभले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.